रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 181. ठाईची ओळखी येईल टाकू टाका सुखी, तुमचे जाईल इमान माझे कपाळी पतन. ठेविला तो ठेवा अभिलाष बुडवावा, मनी न विचारा तुका म्हणे हे दातारा. देवा, मी तुमचाच अंश असल्यामुळे तुमची व माझी पुष्कळ दिवसांपासून ओळख आहेच आणि आता ती ओळख तुम्हाला विसरवायची असेल तर खुशाल विसरा, पण त्यामुळे तुमचा प्रामाणिकपणा नष्ट होईल आणि माझ्या नशिबी जो अधःपात ठरलेला आहे तो व्हावयाचाच. एखाद्याजवळ मोठ्या विश्वासाने ठेवा ठेवावा आणि त्यानेच त्याचा अभिलाष धरून तो बुडवून टाकावा, त्याप्रमाणे माझ्या बाबतीत आहे असे दिसते. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तू मोठा उदार दाता आहेस ना, तर माझी ओळख विसरण्याचे विचार मनात आणू नकोस. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.